तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मला म्हणताल की कोमल आज तू कुणाला दाखवतेस, तर मी आज अशा व्यक्तीला दाखवते तुम्हाला की म्हणजे किती लोक ह्या जगात अपंग आहेत आणि त्यांची कशी कशी परिस्थिती आहे आज मी त्यांना दाखवते. आणि आज त्यांनी आहे ना बरेच दिवस झालं मला सबस्क्राईब केलेलं आहे, बरेच दिवस झालं म्हणजे मला माझे ते व्हिडिओ बघतात, हे करतात, पण आज मी समक्ष त्यांना पाहिले. कमेंटमध्ये मला बोलायच्या त्या इतक्या छान म्हणजे कमेंट पण करायच्या. तर ह्या आहेत सीमा तोडकर ताई. तर ह्यांची तुम्ही अवस्था आता सध्या बघू शकताय कशी अवस्था आहे त्यांची, सीमाताईंची अशी बेकार अवस्था आहे. सीमाताई आई आणि वडील दोघंच आहेत आणि सीमाताई आहेत. तर आता ते आहेत ना सध्या म्हणजे हॉस्पिटलमध्ये आलेल्या आहेत आणि हॉस्पिटलच्या पायऱ्या चढताना त्यांनी व्हिडिओ केलेला आहे. पायऱ्या कशा चढाव्या लागतात ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. असं गुडघ्यावरती रांगून त्यांना पायऱ्या चढाव्या लागतात. आता शक्यतो मी तुम्हाला आहे ना स्वयंपाक करत करतच बोलते. तर गुडघ्यावरती रांगावं लागतं आणि मग जावं लागतं. प्रत्येक अपंगाची म्हणजे वेगवेगळी ही आहे, कुणाला कशाचं पण अपंगत्व आलेलं आहे, कुणाला हाताचं आलेलं आहे, कुणाला पायाचं आलेलं आहे. माणूस म्हणतो ना आपला बाबा म्हणजे पाय चांगला असतं, एखादा हात खराब असता तरी म्हणजे हाताला काही झालं असतं पण पायाला काही नसतं झालं तरी बरं झालं असतं, पण तसं नसतं कधी. कारण की माणसाला शरीरात आहेत ना सगळं अवयव लागतात ते आणि सगळं अवयव असल्याशिवाय म्हणजे काम तर करू शकतो, एखादा अवयव नसला तर असे कित्येक लोक आहेत काम करतात, नडत नाही कुठल्या गोष्टीचं, पण असावा सगळं असावा. आणि ज्याच्याकडं आहे ना त्याला पण जास्त माज नसावा शरीराचा, कारण की शरीर कसं आहे माहिती आहे का आपलं, देह तर आहे नाशवंत, पण आज आहे उद्या नाही, म्हणून आहे ना आपल्या पहिलं शरीराला जपलं पाहिजे. तर अशा आहेत ह्या सीमा तोडकर ताई. तर सीमाताईंनी आहे ना आता यूट्यूब चॅनल चालू केले, नवीनच चालू केले. तर त्यांनी बरेच व्हिडिओ यूट्यूबवरती पण टाकलेले आहेत. मला जवळजवळ 5 ते 6 दिवस झाला असतील माझ्या यूट्यूबवरती व्हिडिओ नाही तर, का व्हिडिओ नाही तर ती पण मी सांगाल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माझे व्हिडिओ का येत नाहीत, कशामुळे येत नाहीत. कारण की कसं आहे माहिती आहे का, पाहिजे त्या माणसांना सपोर्ट भेटत नाही आणि जी लोकं खरंच मेहनत करतात, जी लोकं खरंच यूट्यूबसाठी म्हणजे ही करतात आणि ज्यांना खरंच गरज आहे त्या यूट्यूबवाल्यांना आहे ना अजिबातच म्हणजे अजिबातच कसलाच सपोर्ट भेटत नाही यूट्यूबकडून. आणि ज्यांचे कोणाचे भांडणाचे व्हिडिओ आहेत, कोणाचे नवरा बायकोचे भांडणं आहेत, कोणाचे खोटी खोटी भांडणं आहेत, कोण पळून जातंय, कोण कुठं जातंय, कोण काय करतंय, अशा लोकांना भरपूर सपोर्ट करतात आहे. पण जी खरं व्हिडिओ काढतात, ज्याला खरी गरज आहे माहिती आहे का, आजची भाकरी मिळाली ना उद्याची कशी मिळेल ह्याची पण पंचायत आहे काय काय जणांना. मग मला कसं वाटतं माहिती आहे का, हातपायावाली माणसं कुठं पण जाऊन काम करू शकतात, पण तुम्ही आमच्यासारख्या अपंगांना एक जरी लाईक केला ना तरी तुमचा एक लाईक आमच्यासाठी लाख मोलाचा असेल आणि त्याच्यातूनच म्हणजे आमच्याकडून ना तुम्हाला दुवाच भेटेल बरं का एक लाईक केलं तरी. कारण की जेवढ्यात आहे ना तेवढ्यात आम्हाला समाधानी राहायची सवय आहे. पण कसं आहे माहिती आहे का की काय म्हणतात की पैशापुढं चालत पण नाही कुणाचं. आणि अपंग माणूस तर कुठं बाहेर जाऊन काम करू शकत नाही, काय नाही, त्याचं सगळं घरच्यांवरती अवलंबून असते. अशाच आहेत आपल्या सीमा तोडकर ताई. तर सीमाताईंचं शिक्षण पण झालं आहे, त्यांचं शिक्षण 10वी झालेलं आहे. आणि त्यांनी मला बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांच्याबद्दल की बाबा कोमलताई म्हणजे सगळे म्हणजे त्यांनी सांगितलेलं. मी इथं सगळं सांगू नाही शकत, त्या तुम्हाला सांगतील त्यांच्या चॅनलवरती, त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती त्या तुम्हाला सांगत्याला. तर तिथं जाऊन तुम्ही ऐकू शकता त्यांची जी काही स्टोरी असेल ती. त्यांना अपंगत्व लहानपणीपासूनच आलेलं आहे बरं का. तर करा त्यांना पण सपोर्ट करा, त्यांच्या व्हिडिओला पण लाईक करा. आपल्या शोभा बोराटे ताई आहेत, तर शोभा बोराटे ताई पण म्हणजे कसं यूट्यूब चॅनल त्यांनी चालू केलं पण त्यांना पाहिजे तेवढा सपोर्ट भेटला नाही, त्यामुळे त्यांनी पुन्हा ते बंद केलं. आणि आपले नगरचे पण आहेत बघा, नगरचे पण आहेत तुळशीराम बांगरे म्हणून, तर त्यांनीसुद्धा तसंच केलं, त्यांनासुद्धा सपोर्ट भेटला नाही. त्यांची तर इतकी बेकार आणि कठीण परिस्थिती आहे का नाही की सगळं म्हणजे एकट्या बायकोवरती सगळा प्रपंचाचा गाडा आहे. जसं आमचं माहीच्या पप्पावरती आहे तसंच त्यांचं त्यांच्या बायकोवरती आहे. आई वडील वयस्कर आहेत, किती दिवस करून करून काम करणार आहेत. आणि शेवटी कसं असतंय, घरातला करता पुरुष जर जागेवर बसला ना तर घराचं प्रपंच चालणंच लय कठीण होतं एकट्या बाईच्या जीवावर, असं होतंय. त्यामुळं आहे ना प्रत्येकाला सपोर्ट करत चला. माझी हीच विनंती आहे की तुम्ही आहे ना माझ्यामुळं आहे ना चार अपंग आल्यात ना खरंच, म्हणजे त्यांची जर चॅनल पुढं गेलं तर माझ्यासारखं समाधान खरंच कुणाला भेटणार नाही. त्यांची चॅनल पुढं जावं, त्यांना पण पेमेंट चालू व्हावं, त्यांनी पण पेमेंट घ्यावं, त्यांनी पण त्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण कराव्यात असंच मला वाटतंय. म्हणून तुम्ही तुळशीराम दादा, तुळशीराम बांगरे, शोभा बोराटे ताई आणि सीमा तोडकर ताई यांना आहे ना तुम्ही सपोर्ट करा. अजून बरेच असतील तर त्यांनासुद्धा सपोर्ट करा. तुमच्या ह्याच्यात कोण आला असेल तर मला तुम्ही त्यांची लिंक पाठवा, मी त्यांना सपोर्ट करेल. तुम्ही पण सपोर्ट करा. आपण यूट्यूबवरती सांगूया सगळ्यांना सपोर्ट करा म्हणून. चांगल्या माणसांना कोण पण सपोर्ट करतं, पण अशांना पुढं न्यायचं ही तुमच्याच हातात आहे. कारण तुमचा एक लाईक त्यांच्यासाठी एक लाख मोलाचा असेल आणि माझ्यासाठी सुद्धा लाख मोलाचाच आहे. तर एवढंच मला तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून सांगायचं होतं आणि सीमाताईंसाठी व्हिडिओ बनवायचा होता. तर म्हणलं चला भाकरी करत करत तुमच्याशी बोलूया आणि हा व्हिडिओ बनवते. तर कसं असतं माहिती आहे का, एखाद्या विषयी यूट्यूबवरती सांगणं आणि आज काल बरेच यूट्यूबर आहेत की त्यांना वाटतं की आमच्याविषयी व्हिडिओ बनवावा, आमच्याविषयी सांगावा, आमच्याविषयी हे करावा, आमच्याविषयी ते करावा. पण मी अशीच लोकांना घेते की ज्यांना खरी खरी गरज आहे अशाच लोकांना घेते आणि त्यामुळे मी त्यांच्याचबद्दल बोलते फक्त. तर सॉरी कुणाला राग आला असेल तर.
माझ्याकडून काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये तर. आणि सीमाताईंना सपोर्ट करा. त्यांची लिंक मी तुम्हाला माझ्या ह्याच व्हिडिओच्या खाली देते, तर त्यांना तिथं जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ त्यांच्या आवडले तर तुम्हाला जर व्हिडिओ शेअर करा. कशी एका अपंगाची अवस्था असते, बाहेर जायचं म्हणलं तर लईच कठीण. एका दुसऱ्याच्या वडिलांनी त्यांच्या व्हिडिओ केलेला आहे, दुसऱ्याच्या जीवावरती अवलंबून राहायचं म्हणलं तर लई कठीण. आणि त्यातली त्यात त्यांची पेन्शनसुद्धा बंद झालेली आहे. त्यांचा हयातीचा दाखला द्यायचं तिथं दाखलं द्यायची सुद्धा म्हणजे कोण गेलं नाही त्यांचं, त्यामुळं त्यांची बरेच वर्ष झालं पेन्शनसुद्धा बंद आहे. सरकारी जी योजनेची पेन्शन आहे ना तीसुद्धा बंद आहे. हयातीचा दाखला वर्षाची वर्षाला द्यावा लागतो, तर ती न दिल्यामुळं त्यांची पेन्शन बंद झालेली आहे. नाही त्यांना सरकारकडून कुठलाच लाभ भेटत नाही. त्यांना चालू होती पेन्शन, त्या म्हणल्या मी 100 रुपयापासून पेन्शन घेतलेली आहे, तर आता त्यांना सध्या 800 रुपये आहे. आमच्याकडं 1500 रुपये पेन्शन चालू आहे आणि त्यांच्याकडं 800.